Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आम्ही बनवणार आहोत मशीनवरच्या शेवळ्या. तसेच आम्ही बाहेरूनच बनवून आणतो, पण यावेळी आम्ही घरी बनवणार आहे. अगोदर पण आम्ही घरी बनवत होतो, आतासुद्धा आम्ही घरी बनवणार आहे शेवळ्या. तर मशीनच्या शेवळ्या घरी आम्ही कशा बनवतो तर व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर त्याच्यासाठी ही मशीन लावलेली आहे शेवळ्याची, घरीच पलंगाला फिट करून लावलेली आहे. याच्यामध्येच आता उंडा टाकणार आहे आणि एक जण हे फिरवणार आहे. फिरवलं की मग तुम्हाला दाखवणार आहे कशा शेवळ्या होतात. तर त्याच्यासाठी इकडे उंडा भिजून ठेवलेला आहे. तर हा ओलेले गहू केले होते आणि याच्यामध्ये रवा मिक्स आहे, तसा उंडा तयार केलेला आहे शेवळेसाठी. तर आता आम्ही बनवूया शेवळ्या. तर आता इकडे शेवळ्या बनवायला सुरुवात झालेली आहे, कारण आता शेवळ्या पलंगाला जर मशीन लावली तर त्याला तिथेच फॅन पाहिजे लहानवाला, तर लहानवाला फॅन लावलेला आहे. आणि माझी आई जे आहे ते लोटत आहे उंडा त्याच्यामध्ये आणि नंतर मी ओळत आहे, कारण एक जण मशीन फिरायलाच पाहिजे आणि एक जण उंडा लोटायला. मग ते झालं की मग तुम्ही बघू शकता एकसारखे अशा शेवळ्या खाली एकसारखे घेर, त्याचे धागे एकसारखे पडत आहेत शेवळ्या खाली. आणि मग तिने त्याच पलंगाला दोन दोन दोरी बांधलेली आहे, कारण शेवळ्या वाळण्यासाठी जर वाळल्या नाही तर मग ते एकमेकाला चिपकतात आणि म्हणजे त्याचा गोळ्याच तयार होईल म्हणून. अशा बघा असे मस्त दोरी बांधलेली आहे एक साईडनं आणि त्याच्यावर अशा सोकत ठेवलेल्या आहे फॅननं. मग अगोदर सोकतात त्या आणि सोकल्या तर नंतर मग आपण इथं सोकू द्यायच्या आणि नंतर मग बाहेर वाळत घालायचे उन्हामध्ये. तर अशा एकसारखी घेर पडत आहेत, बघू शकता तुम्ही. दोघंजणं असले तर आरामात अशा शेवळ्या बनवून आपल्या लवकरात लवकर तयार होतात. तर आता इकडे अनुसुद्धा आली मंदामंदात करायला. आपण कोणतंही काम करायचं मंदामंदात करायला येतेच. <laughs> तर आता ती म्हणते मी ओळते, तर आता तिलासुद्धा आता इकडे मी आणि अनु दोघीजणी मशीन फिरवणार आहे आणि शेवळ्या <laughs> करणार आहे. तर बघा तिला एवढी आवड आहे ना मंदामंदात करायची, मंदामंदात येते आणि आपलं कोणतंही काम असलं तर मग ते काम करू लागते. तर आता इकडे शेवळेचं सुद्धा मशीन फिरवत आहे. तुम्ही कुरळेचा सुद्धा ब्लॉग पाहिला असेल, त्याच्यातसुद्धा तिने मदत केली होती आणि आता याच्यातसुद्धा ती <laughs> चालू आहे, मी फिरवते मी फिरवते. तर इकडे आता आपल्या शेवळ्या ज्या आहेत त्या मस्त अशा आरामात तयार होऊन राहिल्या. मशीन बघू शकता, फिट अशी मशीन लावून द्यायची अशी आणि असं फिरत राहिलं की मस्त आरामात आपल्या शेवळ्या तयार होतात. तिकडे आता आमच्या शेवळ्या बनवणं चालू आहेत आणि फॅनच्या हवेत मस्त दोरीवर शेवळ्या चांगल्या अशा कडक वाळत आहेत. बाप्पा अनुले मस्त वळताय, अनु मजा आहे. <laughs> अनु वळून राहिली शेवळ्या आहे ना,
मस्त निघालं.
आहे ना अनु? <laughs> काय करू राहिली तू?
छान छान निघालं. शेवळ्या वळ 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 शेवळ्या वळ.
शेवळ्या करता? हो काय अनु शेवळ्या करते.
वळ मा वळ.
तर काही मुली आल्या होत्या, त्यांना म्हटलं <clears throat> थोडा वेळ ओढू लागा आणि मशीन फिरू लागा. तर त्यांनी 5-10 मिनटं इथं थोड्याशा शेवड्या करू लागल्या आणि नंतर मग त्या चालल्या गेल्या. तर इकडे आपल्या शेवड्या त्या मस्त वाळत आहेत.
आता अनु स्पेशल एकटी <laughs> मशीन फिरवत आहे आणि मी उंडा लोटत आहे. तर मस्त आमच्या शेवळ्या अशा तयार होऊन राहिल्या आहेत. दुपारचा वेळ आहे, दुपारच्या वेळ मस्त आरामात असं काम होतात, कारण कोण्या कामाचं आपल्याला टेन्शन नाही राहत नाही की स्वयंपाक राहिला, नाश्ता राहिला, मस्त जेवण वगैरे केलं.
अनु फिरव, पटापट फिरव, फिरव गोल गोल. <laughs> ताकद लागते का तुझे? मी फिरवतो, मी फिरवतो लय म्हणतो ना. इथं बस, इथं म्हणतात.
अनुला मशीन फिरवण्यात खूप मजा येऊन राहिली बघा, ते अजिबात थकत नाही आहे. आता तिथं शेवळ्या जास्त जमा झाल्या होत्या, तर मग मी बाहेर सुकण्यासाठी आणले आहे. तर आता इथं मी पलंगावर जे आहे ते टाकत आहे. अगोदर ऊन होती, पण पूर्ण ऊन चालली गेली, तर आम्ही इकडून ऊन होती, आता तिकडलीसुद्धा ऊन गेलेली आहे, कारण वेळ होत आलेला आहे. नाहीतर मग ऊन जर असली तर मस्त छान असं सोकतात त्या घराच्या, लवकर अशी सावली येते. तर इकडे अशा आमच्या शेवळ्या ज्या तयार करून झालेल्या आहेत पूर्ण. आज आम्ही 10 किलोच्या शेवळ्या ज्या आहेत एकाच दिवशी बनवून घेतलेल्या आहेत, असं वाळत आणि बाहेर टाकलेल्या आहेत बघा. तर थोड्याशा ओलसर आहेत, तर आता ह्या आम्ही फॅनमध्ये सुकवणार आहेत, कारण ऊन जर असते तर उन्हामध्ये आरामात वाळतात, पण आता ऊन चालले गेलेले आहे, तर त्याच्यामुळे ऊन नाही म्हणून आम्ही आता फॅनमध्ये ठेवणार आहे. तर इकडे मग घरातच आणले आणि घरात एकसारखे ठेवून देणार खाली, आणि फॅन लावला की मस्त मग रात्रभरही फॅनने सुद्धा सुकून जातात. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी आणखी त्याला मग उन्हात ठेवलं की चांगल्या अशा कडक अशा आपल्या शेवळ्या होतात, कारण चांगल्या वाळल्या तर चांगल्या राहतात. जर शेवळ्या चांगल्या वाळल्या नाहीत तर मग त्याचा वास येऊ शकतो किंवा मग त्या ओल्या ओल्या खराबही होऊ शकतात, म्हणून त्याला ऊन देणं महत्त्वाचंच आहे. म्हणून आज फॅनमध्ये ठेवतो रात्रभर आणि नंतर मग उद्या आम्ही याला उन्हात, चांगल्या उन्हात, कडक उन्हात वाळू देणार आहोत दिवसभर. तर आता एकसारखे असं मी करून घेत आहे. तिकडून अनुसुद्धा आली, तिला म्हटलं मला मदत कर, तूसुद्धा एकसारख्या शेवळ्या करता. आता तीसुद्धा आता एकसारख्या शेवळ्या ठेवायला <laughs> मदत करत आहे. तर अशा आम्ही एका दिवसात सर्व शेवळ्या बनवून घेतल्या. जास्त काही मेहनत लागत नाही. उंडा भिजवला आणि अशी मशीन लावली की होऊन जाते. फक्त दोन माणसं पाहिजे, म्हणजे एक जण मशीन फिरवायला आणि एक जण उंडा लाटायला पाहिजे.
तर अशा आज आपल्या शेवळ्या ज्या आहेत त्या तयार आहेत, मशीनच्या घरीच केलेल्या आहेत. आणि बघा घरच्या पण चांगल्या अशा शेवळ्या येतात आणि मशीनच्या जर केल्या तर मशीनच्या शेवळ्या याच्यापेक्षा खूप बारीक येतात आणि हे थोड्या जाड येतात. त्याचे दोन पत्ते असतात, जाड आणि बारीक. तर आम्ही बारीकच केलेले आहेत, जास्त बारीक नाही केलेले आहेत. तर अशा आजच्या ज्या शेवळ्या आहेत तर तयार आहेत. आमच्या घरी आम्ही मशीनवर अशाच शेवळ्या करतो आणि नेहमी अगोदरसुद्धा करत होतो आणि आतासुद्धा मशीनच्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
बाप्पा रे. अनु, आज आपण काय केलं? शेवड्या. शेवड्या केल्या का आज? कुठे आहेत शेवड्या, दाखव बरं. कुठं सांग. हे केलं काय? कोण केलं? तू केलं काय? हो काय?